एनडीएमध्ये पहिल्यांदाच अध्यक्ष नियुक्ती, सुसंवादासाठी राज्यातही समन्वयक असणार आहेत. अमित शहांकडे सूत्र असणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण तशी माहिती मिळते. सुसंवादासाठी राज्यातही समन्वयक असतील. एनडीएमध्ये पहिल्यांदाच अध्यक्ष नियुक्ती होणार आहे. शहांकडे सूत्राची शक्यता वर्तवण्यात येते. तर भाजपाच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच एनडीए पहिल्यांदाच अध्यक्ष नियुक्तीची तयारी करतेय. ही जबाबदारी भाजपाच्या एखाद्या वरिष्ठ नेत्याला दिली जाईल. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष निवडल्यानंतर एनडीए अध्यक्षांची नियुक्ती केली जाईल. दक्षिण भारतातील एनडीए घटक पक्षाच्या एका नेत्यानं सांगितलंय की ही जबाबदारी अमित शहा किंवा राजनाथ सिंग यांच्यासारख्या राष्ट्रीय नेत्यांकडे जाणं शक्य आहे. तर दुसऱ्या घटक पक्षाच्या एका वरिष्ठ नेत्यानं सांगितलंय की मोदींच्या नेतृत्वाखाली आघाडीतील एकेचाळीस पक्ष चांगले काम करतायत, परंतु बऱ्याच काळापासून अशा वरिष्ठ नेत्याची गरज भासत होती ज्याच्यासमोर इतर पक्ष आपले मुद्दे मांडू शकतील. त्यामुळे आता समन्वय सुधारेल अशी शक्यता आता एनडीएच्या नेत्यांनी व्यक्त केली आहे.